नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपले शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना आणि डिसेंबर हप्त्याबद्दल एक खूप महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. आता हे अपडेट नक्की कशाबद्दल आहे? सरकारने हिवाळी अधिवेशनात काही मोठे निर्णय घेतले आहेत. त्यामध्ये तीन सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत. नंबर 1, लाभार्थ्यांच्या खात्यात नेमके पैसे कधी येणार आहेत? आपल्याला माहीत आहे की अनेक महिन्यांपासून हप्ता उशिरा येतोय. कधी 20 तारखेला येतोय, तर कधी 25 तारखेला, तर कधी पुढच्या महिन्यात. तर आता सरकारने या उशिरा येण्याबद्दल काय नवीन निर्णय घेतला आहे ते आपण स्पष्टपणे पाहणार आहोत. नंबर 2, आता हप्ता 1 तारखेलाच मिळणार आहे का? मुख्यमंत्र्यांनी 1 तारखेला पैसे जमा करण्याबाबत एक मोठी घोषणा केली आहे. पण वास्तवात ती प्रक्रिया कशी चालते? लाभार्थ्यांच्या खात्यात पुढील महिन्यात 1 तारखेलाच पैसे मिळणार आहेत का? हे आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नंबर 3, थकीत अनुदान काय आहे? बऱ्याच लाभार्थ्यांचे मागील महिन्यांचे पैसे अजून आलेले नाहीत. दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 प्लस 2500 म्हणजेच 5000 रुपये मिळणार आहेत का? नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे? या सर्व थकीत रकमेबाबत सरकारची भूमिका काय आहे? विरोधी पक्ष काय म्हणतो? आपण हे सविस्तरपणे पाहणार आहोत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आजच्या व्हिडिओमध्ये पैसे कधी येणार आहेत याची संपूर्ण खात्रीशीर माहिती, सरकारने काय सांगितले, थकीत हप्त्यांचे काय झाले आणि पुढे हप्ता वेळेवर मिळणार आहे का, हे सगळं अगदी स्पष्ट समजेल अशा पद्धतीने आपण समजावून घेणार आहोत. मंडळी, थोडक्यात सांगायचे तर आज आपण तीन मोठे प्रश्न सोडवणार आहोत. नंबर 1, हप्ता कधी मिळणार आहे? नंबर 2, हप्ता 1 तारखेला येणार आहे का? नंबर 3, थकीत पैसे कधी मिळणार? हे सगळं सरकारने अधिवेशनात काय सांगितलं त्यावर आधारित आहे. मंडळी, आता पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की संजय गांधी निराधार योजनेचा एकही हप्ता थांबवलेला नाही. काही लोकांच्या मनात शंका होती की पैसे येणं बंद का झालं किंवा अनुदान रोखलं आहे का? पण सरकारने साफ सांगितलं आहे की असं काहीही नाही. आता बघा, पूर्वी काय होत होतं. पैसे आधी जिल्ह्यांच्या कलेक्टरकडे जायचे, तिथून ते पुढे पाठवले जायचे आणि मगच ते लाभार्थ्यांच्या खात्यात जायचे. ही प्रक्रिया लांब आणि वेळखाऊ असल्यामुळे हप्ता उशिरा येण्याची मोठी समस्या निर्माण होत होती. पण आता सरकारने पूर्ण सिस्टीमच बदलून टाकली आहे. नवीन व्यवस्थेनुसार पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. म्हणजे मध्ये कोणतीही मध्यवर्ती प्रक्रिया नाही, कलेक्टरकडे थांबायचे नाही, फाईल्स फिरायचे नाहीत. थेट सरकारकडून बँकेकडे आणि बँकेतून थेट तुमच्या खात्यात हप्ता जमा होणार आहेत. यामुळे काय होणार आहे? उशीर कमी होईल, प्रक्रिया जलद होईल आणि लाभार्थ्यांना वेळेवर पैसे मिळतील. मंडळी, आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघूयात, KYC problem. सरकारने अधिवेशनामध्ये एक मोठी गोष्ट सांगितली आहे की आजही जवळपास 10% लाभार्थ्यांचे KYC पूर्ण झालेले नाही. आता याचा अर्थ काय? ज्यांचे KYC बाकी आहे त्यांचे पैसे बँक प्रोसेस करत नाही. म्हणून जरी सरकारकडून पैसे सोडले तरी KYC अपूर्ण असेल तर हप्ता खात्यात जमा होऊ शकत नाही. यामुळेच बऱ्याच लोकांचे हप्ते उशिरा दिसतात किंवा येतच नाहीत.
म्हणून सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना खास सूचना दिल्या आहेत, या 10% लोकांचे केवायसी लवकरात लवकर पूर्ण करा. यासाठी त्यांना स्पेशल टार्गेट दिले आहे. याचा फायदा काय होणार आहे? ज्या लोकांची केवायसी बाकी आहे त्यांचे कागद तपासून त्वरित पूर्ण केले जातील. केवायसी अपडेट होताच त्यांचे सर्व थकीत हप्ते थेट खात्यात जमा होऊ शकतात. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे तर तुमचं केवायसी पूर्ण असेल तरच तुमच्या खात्यात पैसे येणार आणि केवायसी नसल्यामुळे कुणाचाही हप्ता थांबवलेला असेल तर आता सरकार ते लवकरात लवकर पूर्ण करून घेणार आहे. मंडळी, आता येतो सर्वात मोठा आणि सगळ्यांना लक्षात असलेला मुद्दा, हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी केलेली महत्त्वाची घोषणा. नागपूरमध्ये सुरू असलेल्या या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले आहे की निराधारच्या पैशांवर कुठलीही अडचण नाही, पैसे बंद नाहीत, थांबवले गेलेले नाहीत, कोणत्याही लाभार्थ्यांचा हप्ता रोखलेला नाही. उलट सरकार आता संपूर्ण प्रक्रिया अधिक वेगवान करण्याच्या तयारीत आहे. आणि आता सर्वात मोठी आणि लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा म्हणजे इथून पुढे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा हप्ता दर महिन्याच्या 1 तारखेला जमा केला जाणार आहे. म्हणजे काय, ज्यांना आधी हप्ता कधी येणार याची चिंता व्हायची, कधी 15 तारीख तर कधी 20 तारीख तर कधी पुढच्या महिन्यात, तो सगळा गोंधळ संपणार आहे. सरकारने सांगितले आहे की आता 1 तारखेला नियमित पद्धत लागू होणार आहे. हे पक्क झाल्यावर लाभार्थ्यांना वेळेत पैसे मिळतील, अनिश्चितता कमी होईल आणि महिन्याच्या सुरुवातीलाच आर्थिक मदत मिळेल. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आता पुढे हप्ता कधी येणार हा प्रश्न राहणारच नाही. 1 तारखेलाच पैसे जमा होतील, हीच सर्वात मोठी घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केली आहे. मंडळी, आता सगळ्यांच्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न घेऊया. डिसेंबरचा हप्ता 1 जानेवारीला मिळणार का? कारण 1 तारखेला पैसे जमा होणार अशी घोषणा झाली आहे ना, म्हणून हा गोंधळ सगळ्यांना आहे. डिसेंबरचा हप्ता 1 जानेवारीला थेट जमा होणार नाही, कारण 1 तारखेचा नियम हा येणाऱ्या पुढील महिन्यांपासून लागू होणार आहे. डिसेंबरच्या हप्त्यावर हा नियम लागू होत नाही. आता नेमकी प्रक्रिया काय होणार? सर्वप्रथम हिवाळी अधिवेशनात एक नवा GR शासन निर्णय काढला जाईल. हा GR निघाला कीच पेमेंटची प्रक्रिया सुरू होईल आणि मग डिसेंबरचा हप्ता आधीपासून चालू असलेल्या प्रक्रियेनुसार खात्यात जमा होईल. थोडक्यात 1 जानेवारीला हप्ता येणार हे फक्त अफवा आहेत. डिसेंबरचा हप्ता जुन्या सिस्टीमप्रमाणे GR निघाल्यावर, पेमेंट प्रोसेस सुरू झाल्यावर नियमित प्रक्रियेनेच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर डिसेंबरचा हप्ता जुन्या पद्धतीने येईल आणि 1 तारखेचा नियम हा पुढील महिन्यापासून लागू होणार आहे. मंडळी, आता बोलूया दिव्यांग लाभार्थ्यांचा एक सगळ्यात मोठा आणि अजूनही अनुत्तरित प्रश्न. खूप दिव्यांग बांधवांनी सांगितलं की ऑक्टोबर महिन्यात त्यांना 2500 रुपये मिळाले, पण नोव्हेंबरचा हप्ता अजूनही आलेला नाही. आता यामुळे सगळ्यांनाच एक मोठा प्रश्न पडलेला आहे, मग डिसेंबरमध्ये 2500 प्लस 2500 असे मिळून 5000 रुपये मिळणार आहेत का? गरज आहे, हक्क आहे आणि हा प्रश्न अगदी योग्यही आहे. हा मुद्दा अजूनही सरकारकडून अनुत्तरित आहे. म्हणजे 5000 रुपये मिळणार की नाही याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पुढे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मुद्दा मुख्यमंत्री साहेबांना थेट विचारणे गरजेचे आहे. विरोधी पक्षांनीही हा प्रश्न अधिवेशनात ठामपणे मांडला पाहिजे, कारण अनेक दिव्यांग लाभार्थ्यांचे थकीत अनुदान अजूनही उशिरा येत आहे किंवा येतच नाहीत. थोडक्यात सांगायचं तर दिव्यांग लाभार्थ्यांना डिसेंबरमध्ये 5000 रुपये मिळणार की नाही हे अजूनही सरकारकडून स्पष्ट झालेले नाही. हा मोठा निर्णय अद्याप प्रतीक्षेत आहे.
आता मित्रांनो, एक अतिशय मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा थकीत अनुदानाचा. अजूनही अनेक लाभार्थ्यांचे पैसे थकीत आहेत. म्हणजे काय, ज्यांचे हप्ते वेळेवर यायला हवे होते ते अजूनही खात्यात आलेले नाहीत. बऱ्याच जणांचे 1-2 महिने नाही तर 4-5 महिने अनुदान थकीत आहे आणि ही समस्या अजूनही पूर्णपणे सोडवली गेलेली नाही. काय मुख्य मुद्दा आहे, थकीत हप्ते केव्हा मिळणार याचं स्पष्ट उत्तर सरकारकडून आलेले नाही. ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. हजारो लाभार्थ्यांचे पैसे अडकलेले आहेत. हा विषय अजूनही प्रलंबित आहे, म्हणजेच तो सोडवण्याचा बाकीच आहे. विरोधी पक्षाची भूमिका कशी समजवायची? आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा प्रश्न हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षाने जोरात मांडला पाहिजे, कारण त्यांनीच सरकारला विचारलं पाहिजे की थकीत हप्ते नेमके कधी दिले जाणार. आणि लक्षात ठेवा, विरोधी पक्ष मुद्दा मांडतो तेव्हाच सरकारकडून ठोस उत्तर मिळतं. थकीत हप्त्यांचा प्रश्न सोडवला गेला नाही तोपर्यंत लाभार्थ्यांना दिलासा मिळणार नाही. म्हणूनच हा मुद्दा अधिवेशनात उठवायलाच हवा, जेणेकरून तुमचे हक्काचे पैसे तुमच्या खात्यात वेळेवर येतील. तर मंडळी, आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला अशा उपयुक्त अपडेटसाठी खूप मोठं प्रोत्साहन देतो. व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांनाही ही माहिती वेळेवर मिळेल. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा. मी प्रत्येक कमेंट वाचतो आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. सबस्क्राईब करा, कारण पुढील मोठे अपडेट्स संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन, विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना हे सगळे सर्वात आधी इथेच मिळणार आहेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.